नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाच्या या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. जसं या अधिवेशनामध्ये मुद्दा गाजत आहे किंवा गाजला आहे म्हणूया आपण की बोगस दिव्यांग शोधण्याचा किंवा बोगस दिव्यांग कर्मचारी जे काही बोगस प्रमाणपत्र काढून किंवा यू डी I D card काढून प्रमोशन मिळवण्याचं काम करतायत किंवा सरकारी जॉब मिळवण्याचा प्रयत्न करतायत किंवा बदल्या आपल्याला हवे त्या ठिकाणी बदल्या करून घेण्याचा प्रयत्न करतायत किंवा अन्य अन्य भरपूर साऱ्या योजनांचा लाभ घेण्याचा प्रयत्न करतायत, त्यांची जशी चौकशी केली जाणार आहे किंवा त्याच्यासाठी जसा आवाज उचलला जातोय आपल्या जे काही अधिवेशनाच्या म्हणजे विधानसभेमध्ये म्हणूया किंवा विधान परिषदेमध्ये जसा आवाज उचलला जातोय किंवा त्याच्यासाठी हक्क न्याय मागितला जातोय, तर तसंच माझं एक म्हणजे ओपिनियन होतं किंवा माझं एक मागणी होती, अजून एक प्रस्ताव होता म्हणून म्हणू शकतो आपण. मी कोणताही आमदार नाही आहे किंवा मी कोणत्याही पदावरती नाही आहे, तरी पण आपलं एक यूट्यूब चॅनल आहे आणि त्या चॅनल थ्रू आपण या सरकारपर्यंत आपले जी काही भावना आहेत, आपल्या ज्या काही भावना आहेत म्हणा किंवा आपल्या ज्या काही मागण्या आहेत, तर त्या मागण्या आपण पोच पोचवू शकतो असं मला वाटतं. कारण प्रत्येक दिव्यांग व्यक्ती हा सरकारपर्यंत जाईल किंवा सरकारला आमदारांना असतील किंवा मंत्र्यांना असेल किंवा खासदारांना असेल त्यांना भेटून, वैयक्तिक भेटून ते त्या गोष्टी सांगणं तर तितपत शक्य नाही आहे किंवा न्यूज चॅनलला पण सांगणं शक्य नाही आहे. पण आपल्याला जे प्रयत्न जमतात किंवा मला जे प्रयत्न जमतात तर ते प्रयत्न मी करण्याचा प्रयत्न करतो आणि प्रत्येक दिव्यांगाला प्रत्येक दिव्यांगाला हक्क मिळवून देण्यासाठीचा थोडा बहुत म्हणजे वाटा म्हणजे फुल नाही फुलाची पाकळी किंवा खारीचा वाटा उचलण्याचा मी प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे मला हा गांभीर्याने म्हणजे मी खूप जणांचं बघितलं तर त्यातून मला एक जाणवलेला मुद्दा तो आज मी तुमच्यापर्यंत म्हणजे सरकारपर्यंत म्हणा किंवा आपल्या सगळ्या जे काही सगळे दिव्यांग जे कोणी आहेत जे योजनांपासून योजनांचा लाभ घेत आहेत किंवा जे योजनांपासून वंचित राहिलेले आहेत त्यांच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर आजचा मुद्दा आहे जो सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे आणि सरकारने त्याचा गांभीर्यपूर्वक विचार केला पाहिजे. कारण दिव्यांग हा दिव्यांग असतो, मग तो टेम्पररी असो किंवा परमनंट असो, पण त्यात पण भेदभाव केला जातो. तर तो भेदभाव होण्या होतोय ना त्याच्यातच एक म्हणजे मी हटवादीपणा करत नाही आहे किंवा मी हट्टीपणा करत नाही आहे, पण जे काही आहे नियमानुसार किंवा जे कायद्यातून राहून किंवा नियमात राहून देता येऊ शकतं तर ते देण्यासाठी मी एक ऑप्शन किंवा एक पर्याय देण्याचा प्रयत्न मी आत्ता करतोय. तर काय होतंय की परमनंट दिव्यांग आहे तर त्या परमनंट दिव्यांगांना जवळपास सगळे योजना मिळतात. म्हणजे जर तो घेणार असेल योजना असेल किंवा जॉब वेकन्सी असेल किंवा अन्य कोणत्याही गोष्टी, पेन्शनचा लाभ असू देल किंवा अन्य बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील. आता पेन्शन वाढ होते तर त्या पेन्शन वाढीचा लाभ त्या परमनंट दिव्यांगाला होणारच आहे किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत मग ते तुमचं योजना असतील, कर्ज योजना असेल किंवा जॉबमध्ये असेल, या सगळ्या गोष्टींचा लाभ होतोय. पण टेम्पररी दिव्यांगाचं काय, मला एक विचारायचं, टेम्पररी दिव्यांग प्रमाणपत्र तुम्ही मग देता का? जर त्याला लाभच द्यायचे नसतील, जर त्याला त्या दिव्यांग कॅटेगरीमधल्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा ज्या काही योजना आहेत तर त्या योजनेचा लाभ द्यायचा नसेल तर तुम्ही त्याला दिव्यांग प्रमाणपत्र जे काही परमनंट किंवा टेम्पररी टेम्पररी दिव्यांग प्रमाणपत्र देताच का? माझा हा प्रश्न आहे सरकारला की म्हणजे सरकार असेल किंवा कोणी ज्यांनी कोणी टेम्पररी हा मुद्दा आणला किंवा तो ज्यांचं प्रमाणपत्र किंवा ज्यांचं दिव्यांगत्व हे कालांतराने कमी होऊ शकतं किंवा कालांतराने ते संपू शकतं असं त्यांना वाटतंय, मग त्यांचं प्रमाणपत्र ते त्यांना प्रमाणपत्र दिलंच का? जर तुम्हाला त्यांना योजनांचा लाभ द्यायचा नव्हता किंवा योजना किंवा बाकीच्या गोष्टींचा लाभ द्यायचा नव्हता तर त्यांना दिलंच का? हो, योग्य आहे. मला पण वाटतंय की त्यांना जॉबमध्ये वेकन्सी दिली नसली पाहिजे, जॉबमध्ये दिली नसली पाहिजे. वेक तुम्हाला कर्ज योजनामध्ये देऊ शकता तुम्ही, परत पेन्शनमध्ये देऊ शकता, बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत मग तुम्ही बाकीच्या योजनांमध्ये देऊ नका. म्हणजे जे काही योजना मिळतात दिव्यांगांना, ज्या काही प्रत्येक विभागाकडून, म्हणजे कृषी विभाग असेल किंवा समाज कल्याण विभाग असेल किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील तिथून जे काही शेतीसाठी वगैरे ते देऊ नका. पण निदान पेन्शन तरी, निदान एक पेन्शन तरी त्या दिव्यांग व्यक्तीला दिली गेली पाहिजे. त्याचं भले पर्सेंटेज चाळीस असू दे किंवा ऐंशी असू दे किंवा शंभर असू दे, पण त्याचं टेम्पररी पे जे काही प्रमाणपत्र आहे, टेम्पररी जरी असेल तरी त्याचं प्रमाणपत्र त्याकडे आहे ना, मग त्याला ते जॉब राहू दे, गव्हर्नमेंट जॉब राहू दे. तुम्ही म्हणाल की गव्हर्नमेंट जॉबसाठी ते फेक I D काढू शकतात किंवा फेक टेम्पररी सर्टिफिकेट काढू शकतात. जॉब मिळवल्यानंतर ते दिव्यांगत्व दिसू नये म्हणून ते म्हणजे ते दिव्यांग नसतीलच किंवा दिव्यांगांचं दिव्यांगत्व संपेल असं वगैरे तुमच्या मनात प्रश्न येऊ शकतात. हो, रास्तच आहेत ते प्रश्न, मी नाही म्हणत नाही, त्या प्रश्नांना अगदी विचार करण्याचा आहे. पण माझं एक मत होतं की ज्यांच्याकडे टेम्पररी आहे, मग ते तीन वर्षासाठी असेल किंवा पाच वर्षासाठी असेल, पाच वर्षानंतर ज्यावेळेला तो रिन्यू करायला जातो तर काही दिव्यांग मित्रमैत्रिणींचं आपल्या रिन्यू होतं, कारण त्यांचं दिव्यांगत्व संपलेलं नसतं किंवा त्यांच्यावरती योग्य ते औषध उपचार झाले नसतात, त्याच्यामुळे ते संपत नाही. मग ते त्याची टक्केवारी समजा सत्तर टक्के ते टेम्पररी सत्तर टक्क्याचं दिव्यांगत्व दिलेलं असेल तर ते साठ टक्क्यापर्यंत येऊ शकतं किंवा प-, पासष्ट टक्क्यापर्यंत येऊ शकतं किंवा पन्नास टक्क्यापर्यंत येऊ शकतं, असं कमी कमी होऊ शकतं. पण निदान त्याला एक, अ, ते सर्टिफिकेट संपवण्यासाठी किंवा सर्टिफिकेटचं ते पर्सेंटेज कमी करण्यासाठी त्या डॉक्टरांना सुद्धा, म्हणजे जे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आहेत तर त्या डॉक्टरांना सुद्धा पाच दहा वर्षाचा कालावधी लागतो. मग आता समजा एक चाळीस टक्क्याचा असेल तर चाळीस टक्के सुद्धा किमान पाच वर्षाचं तुम्ही देता किंवा तीन वर्षाचं देता, मग ते तीन वर्ष तरी तो विचारा काय करणार? मला एक सांगा, त्याचं प-, आता त्याला पॅरालाइज झालेला आहे, आपण एक समजूया त्याला पॅरालाय-, पॅरालिसिसचा झटका आला होता आणि त्याचं ते त्याला दिव्यांगत्व आलेला आहे, म्हणजे त्याचा एक हात एक पाय बंद पडलेला आहे. मग त्याला जो तिथं समजा तो त्याच्या आधी जॉब करत होता, कारण टेम्पररी सर्टिफिकेट कोणाला दिलं जातं? टेम्पररी हे मध्यंतरी आलेल्याला दिलं जातं, बरोबर आहे. ज्याची एखाद्याची व्हिजन एकदमच लॉस झाली असेल किंवा ब्लड सर्क्युलेशन झालं असेल किंवा अन्य, मला मेडिकलमधलं इतकं जास्त समज नाही, समजत नाही, म्हणजे काय गोष्टी होऊ शकतात किंवा कशाने काय होऊ शकतं हे मला तितकं जास्त समजत नाही, कारण माझा अभ्यास नाही, मी उगाच कशाला खोटं बोलू तुम्हाला. तर टेम्पररी कशा तर अनावधानाने किंवा काहीतरी चूकभुलीने झालं असेल ते समजूया, पण ज्याला तुम्हाला तिथं तो सर्टिफिकेट काढला येतो त्याला तुम्ही तिथं टेम्पररी सर्टिफिकेट देता, हे तर का गोष्ट कबूल आहे. असे कित्येक सारे सर्टिफिकेट आहेत आता अव-, उपलब्ध, मग त्यांना लाभच मिळत नाही तर त्या सर्टिफिकेटचा उपयोग काय? त्यांना ल-, उपयोग कशासाठी? मग ते लायसन काढणार नाही म्हणून किंवा कुठेतरी अपघात झाला म्हणून किंवा अन्य गोष्टींसाठी उपयोग होतो त्याचा, पण त्याला खरी गरज कशाची असते हो? आता बघा, त्याला प-, पॅरालिसिस झाला आहे तर तो पॅरालिसिस झालेला व्यक्ती आहे, त्याला जॉब करता येत नाही किंवा त्याला घराबाहेर पडता येत नाही, बरोबर आहे. घराबाहेर पडता येऊ शकतं म्हणजे चालत चालू फिरू शक्यता असेल, पण नॉर्मल व्यक्तीसारखं तो क-, काही गोष्टी करू शकतोय का? तर नाही करू शकत, शंभर टक्के नाही करू शकत. मी तर म्हणतो शंभर टक्के करू शकत नाही.
मग त्याला त्याचं जे काही औषधाचा खर्च असेल किंवा त्याला ना बाकीचे जे काही खर्च म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये जगत असताना काहीतरी गोष्टींचा खर्च येत असतो किंवा पैसा लागत असतो त्याला, मग निदान त्याच्या पर्सेंटेजनुसार आता जर वर्गवारीनुसार पेन्शन जर दिली जात असेल, आता जर दिली जात, मी आता हा व्हिडिओ आधी शूट करतोय, अजून तो निर्णय आला नाही आला मला माहीत नाही आहे किंवा तो लागू कधीपासून होणार आहे हे मला माहीत नाही, त्याच्यामुळे त्याच्या बाबतीत मी बोलणार नाही. पण तुम्ही जशी पेन्शन बाकीच्या दिव्यांगांना देता चाळीस टक्क्यापासून ते शंभर टक्क्यापर्यंत जशी पेन्शन देता, जर त्याच्याकडे टेम्पररी सर्टिफिकेट असेल कोणत्याही पर्सेंटेजचं, आता जर चाळीस टक्क्याला लाभ जर तीन हजाराचा मिळत असेल किंवा साठ हजारच्याला साडेचार हजार मिळत हजार मिळत असेल आणि शंभर टक्केवाल्याला सहा हजारचा पेन्शनचा लाभ मिळत असेल आणि याच्याकडेही स सर्टिफिकेट चाळीस किंवा साठ किंवा शंभर टक्क्याचा असेल तर यालाही तेच पेन्शनचा लाभ दिला गेला पाहिजे. फक्त एक असलं पाहिजे. आता तुम्ही डी बी टी केलं आहे, डी बी टीचं प्रणाली स्व अस्तित्वात आणलेली आहे, त्याच्या थ्रू तुम्ही डायरेक्ट राज्य सरकारकडून दिव्यांगांच्या खात्यावरती पेन्शन लाभ करत केलेला आहे सुरू. असे भरपूर सारे ॲप्लिकेशन्स आलेले आहेत, म्हणजे जे duplicate U D I D card ओळखण्यासाठी शोधण्यासाठी वगैरे U D I D application असेल, बाकीचे जे काही ॲप्लिकेशन असेल तर त्यामध्ये सुद्धा टेम्पररी दिव्यांग प्र प्रमाणपत्राचं जे काही अपडेट आहे तर ते अपडेट आहेत ना तुमच्याकडे सगळं. मग सॉफ्टवेअर आलेलं आहे, तसं ए आय तंत्रज्ञान आलेलं आहे. मग त्याच्यानुसार मला एक सांगा, आता माझं पाच वर्षाचं टेम्पररी सर्टिफिकेट आहे असं आपण समजूया, आज काढलेला आणि मी आज एक महिन्याने माझी पेन्शन सुरू केली मी, मग माझं आता दोन हजार पंचवीसमध्ये पेन्शन चालवलेलं आहे आणि माझं सर्टिफिकेटचे कालावधी कधी संपणार आहे तर दोन हजार तीसमध्ये संपणार आहे, बरोबर आहे. मग दोन हजार तीसपर्यंत मला पेन्शनचा लाभ जो काही कायद्यानुसार किंवा जो काही बाकीच्या दिव्यांगांना पेन्शन लाभ दिला जात आहे तोच मला जर लाभ पाच वर्ष दिला, पाच वर्षानंतर ज्या परत जोपर्यंत मी रिन्युअल सर्टिफिकेट करत नाही किंवा जोपर्यंत मला रिन्यू केलेलं सर्टिफिकेट येत नाही येत नाही तोपर्यंत ती पेन्शन बंद करा. डायरेक्ट सॉफ्टवेअर अपडेट करून ठेवा ना तुमच्या जे काही डी बी टी स्वरूप प्रणालीला तुम्ही जे काही अपडेट दिलेलं असतात दरमहा एवढे एवढे पैसे याच्या खात्यावरती गेले पाहिजेत असे आलेले आहेत अपडेट्स. तर तसंच जर या प्रा जे काही टेम्पररी प्रमाणपत्र आहे तर त्या टेम्पररी प्रमाणपत्र असणाऱ्याकडे असणाऱ्याच्या सॉफ्टवेअरला जर तुम्ही अपडेट करून ठेवला, महिन्या महिन्याला एवढे एवढे पेन्शन झाले आणि त्या महिन्यानंतर त्याची पेन्शन बंद झाली पाहिजे, किंवा त्याचं सर्टिफिकेट जर रद्द झालं, मधोमधी दोन दोन वर्षातून त्याचा हयाती दाखला मागता, वर्षातून मागा त्याचं, जो टेम्पररी दिव्यांगत्व आलेला आहे ज्याला त्याचं वर्षातून हयाती दाखला मागा, किंवा त्याचं U D I D card वर्षाला मागा तुम्ही, original U D I D card त्याचं वर्षाला मागा तुम्ही, किंवा तुमच्या सॉफ्टवेअरला अपडेट होतच असणार ना, ज्याला तुम्ही प्रमाणपत्र अप्रूव्ह करता त्याला तिथं अपडेट झालेलं असतं, ज्याला त्याचं डिप डिसअप्रूव्ह करता तर तिथं सुद्धा अप अपडेट होतंच ना, सगळे आता साखळी जोडलेलीच आहे ना. मग अशी जर आयडिया केली आणि त्याला बिचारायला जर त्या पेन्शनचा लाभ मिळाला तर खूप चांगलं होऊ शकतं. खूप चांगलं म्हणण्यापेक्षा थोडे त्रास, थोड्या अडचणी त्याच्या कमी होऊ शकतात, माझं एवढंच म्हणणं होतं. बाकीच्या योजना द्या न द्या हा तुमचा प्रश्न आहे, हा वैयक्तिक तुमचा प्रश्न आहे, म्हणजे सरकारचा प्रश्न आहे, सरकारमधील अधिकाऱ्यांचा प्रश्न आहे, सरकारमधील जे काही त्याच्यावरती अभ्यास करतात तर त्यांचा प्रश्न आहे. पण एक पेन्शन तरी लाभ त्या दिव्यांगाला दिले गेलं पाहिजे, कारण त्याला जॉबमध्ये जर तो पहिला जॉब करत असेल तर तिथं बऱ्याच ठिकाणी त्याला परत जॉबवरती रुजू करू केले केलं जात नाही, कारण तो काही कामाचा राहिला नाही आहे किंवा अन्य गोष्टी असं सांगून त्याला तिथं जॉबवरून काढून टाकलं जातं. पण गव्हर्नमेंटमध्ये असेल तर त्याला तिथं जॉबमध्ये दुसऱ्या पोस्टवरती वगैरे ढकललं जातं, एक कबूल आहे.
त्याला देऊ नका तुम्ही पेन्शन, पण निदान पेन्शन म्हणजे पगार, पेन्शन कुठे काय म्हणतात, रोजगार काय म्हणताय तुम्ही ते म्हणा त्याला. पण एक टेम्पररी नॉर्मल व्यक्ती जर एक शेती शेती करत असेल किंवा एम I D सीमध्ये कामाला जात असेल किंवा अन्य बिझनेस करत असेल किंवा छोटा मोठा व्यवसाय करत असेल तर त्याचं जर टेम्पररी दिव्यांग प्रमाणपत्र त्याच्याकडे असेल तर त्याला निदान पेन्शन तरी लागू केली जावी. बाकीच्या योजनांच्या बाबतीत मी काहीच बोलणार नाही, काहीच बोलणार नाही, कारण मला बोलायचा अधिकार नाही, कारण माझा अभ्यास तेवढा नाही आहे किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील तर ते माझ्याकडे नाही आहेत. पण पेन्शनच्या बाबतीत मी जितका अभ्यास केलेला आहे त्या अभ्यानुसार अभ्यासानुसार मी सरकारला एक विनंती करू इच्छितो की आपल्या महाराष्ट्राचं, बाकीच्या राज्यांचा मला माहीत नाही, बाकीचे राज्य देत आहेत की नाही देत आहेत टेम्पररीवाल्यांना. माझ्या अंदाजाने राजस्थान असेल किंवा मग यू गुजरात असेल किंवा ओडिसा असेल, हे राज्य टेम्पररी दिव्यांगांना पेन्शन देतात, पण आपल्या राज्यात का देत नाही आहेत. आपल्या राज्यात तहसीलदारांच्याकडे ज्यावेळेला जातो आपण पेन्शनचं जे काही कागदपत्र जमा करायला तर त्याला सांगितलं जातं की तुझं टेम्पररी आहे किंवा ते फाईल ज्यावेळेला भरून येतो एजंट थ्रू असेल किंवा तो तो स्वतः स्वतः ते दिव्यांग मित्र किंवा ते दिव्यांग मैत्रीण आपली ज्याला भरून येते तर त्याला त्याचं फाईल रिजेक्ट केलं जातं. का रिजेक्ट केलं जातं तर त्याच्याकडे ते टेम्पररी प्रमाणपत्र आहे, जोपर्यंत परमनंट प्रमाणपत्र घेऊन येत नाहीस, प permanent U D I D card घेऊन येत नाहीस तोपर्यंत तुला पेन्शनचा लाभ मिळू शकत नाही म्हणून सांगितलं जातं. तर याच्यावरती तहसीलदारांना असेल किंवा असं याच्यावरती एक परिपत्रक काढावं आणि टेम्पररी यांना टेम्पररी दिव्यांगांना सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने मी जसे मागे सांगितल्याप्रमाणे जितकं टेम्पररी वर्ष त्याचं लिमिटेड त्याचं लिमिट दिलेलं आहे त्याच्या प्रमाणपत्रावरती, म्हणजे दोन हजार अठ्ठावीस असू शकतं, पंचवीस असू शकतं, तीस असू शकतं किंवा बत्तीस असू शकतं, काही असेल ते ते टाका, त्या सॉफ्टवेअर अपडेट करा, तिथं अपडेट करून त्याला त्या तेवढ्या वर्षापर्यंत तरी निदान तेवढ्या वर्षापर्यंत तरी त्याला आर्थिक लाभ देण्याचा प्रयत्न करा. ते अधिक जे काय पाच टक्के निधी आहे, हा पाच टक्के निधी पण त्याला जर दिला तर खूप चांगलं होऊ शकतं. आणि बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे मग घरपट्टी माफ तेवढं द्या, एवढंच एक दोन तीन गोष्टी दिला तर चांगलं होऊ शकतं. पण जोपर्यंत त्याच्याकडे सर्टिफिकेट आहे, टेम्पररी का होईना सर्टिफिकेट आहे, तोपर्यंत त्याला लाभ देण्याचा प्रयत्न करा, ही एक सरकारला विनंती करतो. आणि माझा मुद्दा बाकीच्या दिव्यांगांना कसा वाटला आणि टेम्पररी ज्यांच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र आहे त्यांनाही कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. कमेंट बॉक्समध्ये जेवढं व्यक्त व्हाल तेवढं मला पण आयडियाज मिळतील किंवा मला पण माझं काय चुकतंय आणि माझं काय बरोबर आहे हेही समजेल. आणि तुम जर माझं काय चुकत असेल तर तरीसुद्धा सल्ला द्या, मला माझं चुकत असेल तर सल्ला नक्की आवडेल मला दिलेला. आणि जर बरोबर बरोबर असेल तर प्रोत्साहन द्या किंवा चांगलं बरोबर आहे म्हणून सांगा, म्हणजे त्याच्यातून प्रोत्साहन मिळेल आणि अजून अशा वेगवेगळ्या कल्पना असतील, वेगवेगळ्या आयडियाज काढण्याचा प्रयत्न, वेगवेगळ्या आयडियाजवरती अभ्यास करण्याचा प्रयत्न मला करता येईल आणि तसे नवनवीन विषय आपल्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न माझा नक्कीच असणार आहे. पण तुमचे निगेटिव्ह असेल किंवा पॉझिटिव्ह असतील या कमेंट्स जोपर्यंत येणार नाहीत तोपर्यंत मला समजणार नाही की मी चुकीच्या रस्त्यावरती चालतोय किंवा बरोबर रस्त्यावरती चालतोय. सरकारला समजलं असेल की मी टेम्पररी दिव्यांगांच्या बाबतीत का इतकं आज हा व्हिडिओ बनवतोय किंवा का इतका कळवळा आलेला आहे. मला कळवळा असण्याचं कारण की त्यांच्यावरती अन्याय होतोय किंवा त्यांना भरपूर सारे आर्थिक म्हणजे जोपर्यंत तो तो व्यक्ती सुदृढ असतोय तोपर्यंत त्याला कोणतीही अडचण नसते. म्हणजे अडचणी प्रत्येकाला आयुष्यात आहेत, ज ज्या जन्मलेल्या बाळापासून मृत्यू होणाऱ्या आजोबांपर्यंत समस्या या आहेतच, पण थोड्या समस्या या सरकारने सरकारच्या जबाब खांद्यावरती घेण्याची गरज असते, तर ती ग घेतली पाहिजे, जबाबदारी घेतली पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. कारण जसं बाकीच्यांच्या बाकीच्यांच्या जबाबदाऱ्या तुम्ही स्वतःच्या खांद्यावरती घेता, तसंच टेम्पररी दिव्यांग ही आपल्याच राज्यातील आपलेच मतदार आहेत म्हणा किंवा आपलेच जे काही भाऊबंदकी किंवा मित्रपरिवारातील आहेत, हे समजून फक्त त्यांना थोडं मदत नाही म्हणणार मी, तर पण सहकार्य केलं तर खूप चांगल्या गोष्टी होऊ शकतात, खूप चांगला निर्णय होऊ शकतो किंवा खूप चांगला सहकार्य होऊ शकतो आणि त्यांचाही आशीर्वाद आपल्याला मिळायला मदत होऊ शकते, एवढंच मी सांगेन. बाकीचं माझं जर चुकलं असेल, बरोबर असेल तरी तुम्ही कमेंट करणार आहात हे मला खात्री आहे, एवढंच मी मला सांगायचं होतं. तर आता तोपर्यंत पुढच्या व्हिडिओपर्यंत आपण जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.